चित्रकार यशवंत गरुड यांचा अजिंठा कलेचा वारसा या चित्रदालनात आपण आज आलोत. चला तर पाहूया चित्रदालन.
चित्रकार यशवंत गरुड यांच्या अजिंठा कलेचा वारसा या चित्रकला प्रदर्शनाचे उद्घाटन कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू प्रोफेसर व्ही एल माहेश्वरी यांच्या हस्ते कुंडीतील पिंपळाच्या झाडाला पाणी टाकून करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून चोपडा येथील ललित कला महाविद्यालयाचे माजी प्राचार्य राजेंद्र महाजन, गस सोसायटीचे तज्ज्ञ संचालक राम पवार, ज्येष्ठ रंगकर्मी शंभू पाटील उपस्थित होते. रिंगरोडवरील पुना गाडगीळ आणि अँड सन्स यांच्या कलादालनात हे चित्रप्रदर्शन दिनांक पंधरा ऑक्टोंबरपर्यंत सकाळी अकरा ते रात्री आठ या वेळेत सर्वांना बघता येणार.
यशवंत गरुड निर्मित चित्र प्रदर्शनीचं उद्घाटन करताना अतिशय आनंद होत आहे. जे टॅलेंट आहे आपल्यामध्ये, जे कलागुण आहे त्याला जिवंत ठेवू शकतो. नोकरीबरोबर उत्तमरित्या नोकरी सांभाळून सुद्धा हे काम करू शकतो हे पाहून खूप आनंद वाटला. आणि अजिंठा ही थीम ठेवलेली आहे. खूप सुंदर अजिंठा लेणीमधल्या चित्रांची प्रदर्शनी श्री यशवंत गरुडांनी काढलेली आहे. मी त्यांना ह्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
घरी पेंटिंग करत असताना आणि नोकरी सांभाळून आहे हे सगळं, तर घरच्यांचा खूपच मला त्याच्यामध्ये सपोर्ट मिळाला. त्याच्याशिवाय हे अशक्य आहे. तर ते पूर्ण मी पेंटिंग पूर्ण केले ते सगळे, हे सगळे त्यांच्या पाठिंबामुळेच, घरच्यांमुळेच, ते कुटुंबामुळेच होऊ शकले. हे पेंटिंग एक्झिबिशन करताना खूपच म्हणजे सुरुवातीला की होईल का नाही असंही वाटत होतं, पण नंतर हळूहळू बरेच पेंटिंग पूर्ण झाल्यामुळे मला मग आता हे पेंटिंग पूर्ण झा प्रदर्शन एक्झिबिशन झालं, त्याचं व उद्घाटनाला मान्य कुलगुरू महोदय आले, तर ते खूपच विश्वास बसला नाही मला की बा इतकं छान प्रदर्शन आपल्याकडून होऊ शकतं बुवा. तर ते आता माझं जे होतं इच्छा पूर्ण झाली.
गरुड सरांच्या पेंटिंगसाठी आज आपण पेंटिंग प्रदर्शनासाठी आज आपण इथे सर्वजण जमलेलो आहोत. सरांचे पेंटिंग्स खरोखर आम्ही पहिल्यापासून इथे अनुभवतोच आहोत ऑफिसमध्ये एक सहकारी म्हणून, पण या ठिकाणी पेंटिंगच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक कलेचा या ठिकाणी आरसा आम्हाला दाखवलेला आहे. या व्यतिरिक्त अजिंठ्याची प्रतिकृती जी खरोखर इथे आणण्याचं पूर्णपणे श्रेय त्यांना गेलेलं आहे आणि याचा मनमुराद मनसोक्त आनंद या सर्वांनी या ठिकाणी इथे लुटलेला आहे.
जसं तुम्ही सर्वांनी पाहिलं, अतिशय विलक्षणीय आणि सुंदर अशा पेंटिंग्स या ठिकाणी आपल्याला गरुड सरांकडून पाहायला मिळाल्यात. तर मी सर्व नगरवासियांना विनंती करतो की आपण या ठिकाणी पी एन जी एक्झिबिशन हॉलमध्ये येऊन या पेंटिंग्स पाहायच्यात, त्याचा देखील आनंद घ्यायचा आहे. कॅमेरामन मंगेश बावीसांसोबत मी महेश धनाजी शेंडे, Janbandhu news. धन्यवाद.